फ्रेंड्स, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता माझी तब्येत बरी नाही आहे का, तर दोन तीन दिवसापासून खूप आजारी आहे आणि घरात पण किरकिर किरकिर चालली, भांडणा तांडणाचा वैताग चालला आहे त्याच्यामुळं. तर कशामुळं तर काय मी तुम्हाला सांगते. तर मी इतक्या दिवस म्हणत होती सोशल मीडियावर सांगाय नको सांगाय नको, तर तरी पण मी सांगते कशामुळं काय. तर सहा वर्ष झालं, सहा वर्षापूर्वी आमच्या सासूबाई काय कामाला होत्या, जात होत्या इथं समोर. आणि म्हणजे भोईटे डॉक्टर खूप मोठा भोईटे हॉस्पिटल आहे खूप, म्हणजे त्या भोईटे डॉक्टरांचं खूप मोठं हॉस्पिटल आहे त्याच्यामध्ये. आणि कुठून काय झालं, सासरेच्या डोक्यात प्रकाश पडला, कोणीतरी काहीतरी सांगितलं, फुगवलं आणि त्याच्यामुळं त्या काय झालं, हा ती फॅन कमी कर, फॅनमुळं आवाज येत नाही. तर सासूची आणि सासऱ्याची भांडणं लागायला लागली. म्हणलं कशामुळं लागायला लागली, काय लागे लागायला लागली, आम्हाला बी काय आयडिया नव्हती. त्याच पिरियडमध्ये माझं काय झालं होतं की आमच्या दोघांच्या भांडणामध्ये, त्यात सासू पण होती, पण आमच्या दोघांच्या भांडणामध्ये माझा अपघात झाला होता. दोन हजार मला वाटते पहिल्या लॉकडाऊनमध्ये दोन हजार एकवीसला असेल अपघात झाला होता. वीस हां वीसला काय झालं तर मी तीस टक्के भाजली होती. हो का, अजून पण ऊन आहे तर हे तीस टक्के भाजली होती. माझे मुलं, मोठा मुलगा होता पाचवीला होता आणि छोटा होता तिसरीला होता त्या पिरियडमध्ये. आता हा नववीला आहे, तो बारावीला गेला आहे त्या पिरियडमध्ये. तर त्याच पिरियडमध्ये त्यांचं एक जानेवारी सव्वीस जानेवारीला माझं असं मी भाजली होती, दोघांच्या भांडणात हे झालं होतं. तर मी खूप दिवस सहा महिने तर हातरुणाला खिळूनच होती आणि तीन महिने तर काय आंघोळ पण नव्हती केली, का तर सगळे इन्फेक्शन झालं होतं, सगळं पुगळत होता. आणि इथं वर वर पापुंद्रा आला की ते असा संध्याकाळी सकाळ उठूस तर असा जमा व्हायचा, सगळी अंगाला ब्लँकेट ही चिकटायची. इतकं बेकार माझी अवस्था झाली होती, खूप बेकार अवस्था झाली होती. नशीब तोंड नाही भाजलं, नाहीतर ही सगळं हात भाजलं होतं. ही ही आधीच आहे हो का, ही सगळं पाच बोटं भाजली होती, इकडची पण पाच बोटं भाजली होती. अजून पण ह्याला वन असतं, मी तुम्हाला दाखवते. इकडं वन असतं बघा, हो का, असं वन आहे तर पांढरं पांढरं सगळं सगळं हातांवर. आणि ती पण बरं नसतं झालं. एक स्किनचे डॉक्टर होते, त्यांच्याकडे जायची मी, तर त्याच्यामुळं त्यांच्याकडं माझं दीड दोन लाख रुपये गेले. त्यांच्याकडं दोन वर्ष ट्रीटमेंट चालू होती. इकडची ट्रीटमेंट झाल्यावर इकडची फक्त आतून नाही का बरं व्हावी जखम. आणि मी त्यावेळेस ना मरता मरता वाचली. आणि नंतर त्यांची मार्च महिन्यापासून भांडणं लागली. मग आमची सासू इकडून तिकडं नाही का लिकीकडं जा, ह्या लिकीकडं जा, त्या लिकीकडं जा, जायला लागली. मग हळूहळू हळू आमच्या घरातली सगळी माणसं गेली.
जाऊ होती, दीर होतं, परत त्यांची मुलं होती, अजून सा सासू सासरे, दोन भाचे होते. यांच्या वैतागामुळं भांडणातांनामुळं सगळी घरातून गेली. आता सासूबाईला पण नंतर मी म्हणलं होतं, म्हणजे आधीच मी नंतर बरी झाल्या, माझ्या मनात राग होता का तर मी भाजली होती त्या प्रेडमध्ये मला सासूबाई बघायला आल्या नव्हत्या. त्यांचं चांगलं चाललं होतं, कामाला जात होत्या, त्यांना सात आठ हजार रुपये पगार होता, पण त्या काय आल्या नाही त्या. आता त्यांच्या लेकाची माझी भांडणं झाली, त्यांनी काय मध्ये हे करायची गरज होती का? साधी छाटछूट भांडणं असते तर काय नाही, उलट त्या तर म्हणल्या फरफडले माझ्या अंगाला. म्हणून मी काय त्यांच्यात एक वर्षभर, सहा महिने वर्षभर मी त्यांच्याकडं काही हीच घेतलं नाही, इंटरेस्टच घेतला नाही त्यांच्या भांडणात काय. का तर मीच, मलाच असं झालं तर मीच भाजली होती, माझी लेकरं बारकानली होती. आणि अक्षरशः मी खोटं बोलत नाही, मी अशी बसायची दारात तर सगळी माझी घरातली लोकं जवळनं पुढनं जायची, पण मला विचारत नव्हती, काय नव्हती. महिनाभर मी दवाखान्यात महिना दीड महिने ॲडमिट होती. तर पैशा अजून मला महिनाभर दोन महिने दवाखान्यात ॲडमिट व्हायला सांगितलं होतं, पण माझ्याकडं पैसे नसल्यामुळं मी घरी आली. का तर रोज तीन हजार रुपये लागायचं आणि रूमचं भाडं होतं, स्पेशल रूम होता, मला इन्फेक्शन होईल म्हणून स्पेशल रूम होता. तर दोन हजार रोज रूमचं भाडं होतं आणि तीन हजार ड्रेसिंगचं, गॉस्पिसचं, कुठलं मलम हे लावायचं ते तसं होतं. तर रोज माझी ड्रेसिंग चालायची, जे कातडं होतं डेट झालेलं, म्हणजे असं पोयाचा आणि हे व्हायचं कातडं, ते रोज छालून काढायची, रोज असं ह्याने छालून काढायची कातडं. कातड भाजलेल्या माणसाचं तसंच असतं. आणि माझा भाऊ जो आता एक्सपायर झाला आहे तो माझी बहीण चार नंबरची ती माझ्याजवळ होती, मोठी बहीण होती माझ्याजवळ. आणि माझी सगळी बहीण भावंडं, आम्ही सहा, म्हणजे आम्ही सगळी म्हणजे सात बहीण भावंडं आहे, तर सहा बहीण भावंडं सगळी माझी पुण्याची माळशिरसवाली बहीण सारखी यायची जायची बघायची. अक्षरशः माझ्या आईला चाला येत नाही तर माझ्या आईसुद्धा आलती, वॉकर घेऊन आलती. का तर दोन दवाखाना त्या पिरियडमध्ये झालतं. म्हणून असं मी म्हणलं, मी ह्यांना माफ नाही करायचं ठरवलं सासूला सासऱ्याला, की मी ह्यांना बोलणार नाही, चालणार नाही मी असं. का तर नंदा दोन आहे त्या, एकसुद्धा ननंद मला भेटायला आली नाही, का काय विचारलं नाही, सासूने सुद्धा नाही विचारलं, कोणीच नाही माझ्या रिलेटिव्हने विचारलं, एवढं झालं तरी मला. मग माझ्या मनात राग होता, यांची भांडणं सहा वर्ष झालं सासूबाई नाही त्या, आत्ता आल्यात त्या, सगळं ही झालं आमच्या वा वाईट परिस्थितीत साथ नव्हत्या त्या आल्या. तर सहा वर्षात काय काय झालं बरं ते पण असू द्या, त्यांना राहू द्या, त्यांचं घर आहे, मला काय म्हणणं नाही. का तर मला ह्यांच्या घराला काहीतरी केलेलं आहे. पहिल्यापासून मी लग्न झाल्यापासून ऐकते, नंतर नंतर तर असं घराचा खेळखंडोबाच झाला, सगळी माणसं म्हणजे नाही का माणसात माणूसच नाही राहिलं, त्याच्यामुळं मला राहायची इथं इच्छाच नाही. त्याच्यामुळं मला मी दुसरीकडे रेंटनी जाणार आहे. आधी पण आलते का तर मला इमर्जन्सी फ्लॅट नव्हता भेटाय भेटत त्याच्यामुळं. तर आत्ता मी रेंटनी जाणार आहे आणि चांगला दोन वर्षाचा करार करणार आहे, आणि तर मी रेंटनी दुसरं ठेवणार आहे ते रेंटनी.
तर आत्ता त्यांचं घर आहे, त्यांना राहू द्या, काय नाही, तरी पण आता सासरे करतात येड्यावानी. मग त्यांचं टेन्शन मी कुठपर्यंत घ्यायचं? सा आता सासूबाईला त्या लेकींकडे जात होत्या त्यांच्या सहकुशीने, हां, त्या लेकी सांभाळत होते त्यांच्या सासऱ्यांना मी सांभाळत होते. तरी मध्यंतरी दिराची माणस म्हणजे नाही का मेंटल परिस्थिती चांगली नव्हती, तर त्यावेळेस पण आम्ही एक वर्षे फ्लॅटमध्ये आमच्या लेकरांना घेऊन गेलो. तर एक वर्ष तिथं राहिलो, परत ॲग्रीमेंट संपला, आम्ही दुसरा फ्लॅट बघत होतो, पण आम्हाला काय भेटला नाही. तर क मला असं वाटलं की परत आपल्या घरी जावं. मिस्टरांनी समजावलं, आपल्याला परत फ्लॅट चांगला भेटला रेंटनी तर आपण दोन वर्षाचं ॲग्रीमेंट करून आपण तिकडं जाऊ. का तर मी दोन रूममध्ये आणि एक रूममध्ये राहू शकत नाही, का तर मुलं माझ्या चांगल्या शाळेत आहे ती आणि मला ही झंझट नकोच आहे. का तर आत्तासुद्धा मी गल्लीत राहते आणि लय टेन्शन असतं, तर मी भावकीत राहते. दुसरीकडे अनोळखी असू द्या, पण एकामेकाचं बघवत नाही एकामेकाच्याला आणि लय टेन्शन असतं अनोळखी असले तरी. आणि फ्लॅटमध्ये कसं असतं, कुणाचं टेन्शन नसतं. एकदा बाहेरनं घरात आलं, दार लावलं की शेजारच्याला मला टेन्शन नाही, माझं शेजारच्याला टेन्शन नाही असं. आता सासूबाई आले ते त्यांची त्यांना राहू द्या, ह्यांची आल्यापासून गेल्या मंगळवारी आले ते, तर दोन दिवस सासरे चांगले राहिले, तिसऱ्या दिवशी त्यांचं ती डोकं सरकलेलं त्यांचं चालू झालं. मग सासूबाई निम्या रातच्या उठून इकडं आल्या, मग ती पळापळी ती झाली. त्याच्यावरनं जरा मिस्टर माझे खवळले, आमच्या धिंगाणा, मग त्याच्यामुळं आमची भांडणं घरात, त्यांच्यावरनं आमची भांडणं. ह्या सासऱ्याची परिस्थिती खूप दिवस झालं मेंटल की चांगली नाही डोक्याची. सासूबाई त्यांना भिवून पळते ते, कुठं कुराडच माराय घे, कुठं काय पाटाच घे. मग मला असं वाटतं कुठं काय झालं तर काय करायचं, त्यांचंच बघत बसायचं का आपल्या डो आपल्या लेकरांच्या डोक्यावर परिणाम होईल, आमच्या लेकरांच्या डोक्यावर परिणाम होईल, त्याच्यामुळे नको वाटते. माझ्या मनाला वाटते की माझ्या लेकरांच्या डोक्यावर परिणाम होईल, त्यामुळे दुसरीकडे गेलेलं बरं. त्यांचं घर आहे आपलं राहपरतीचे, आपलं हे आहे, तर भाड्याने द्यायचं आणि आपलं भाडं दुसरीकडे भरायचं. हे निमन ती निमन काय पाच साडेपाच हजार रुपये फ्लॅटला भाडं असतं मेंटेनन्स हे. तर हे हे अडीच साडेतीन एक हजार रुपये येतील, पूर्ण दोन अडीच हजार रुपये करून खाणारी माणसं खात्यात राहत्यात भाड्याने करून खाणारी माणसं. ज्यांचं आता गा घर नसेल काय नसेल, आता आमच्या इथे तर किती क लोक आहेत ती की ती बाहेरच राहत्यात, म्हणजे बारामतीतच राहत्यात पण भाड्याने राहत्यात. फ्लॅटमध्ये म्हणा कुठं म्हणा चांगल्या एरियात जाऊन. आता ह्यो एरिया आधी चांगला होता, पण माणसाची शेवटी मेंटल परिस्थितीच अशी बिघडायला लागल्यावर काय करायची. माझ्या लेकरांचं लय होया जायचं आहे, त्याच्यामुळं नको. ह्यांच्या घराला काय साडेसाती लागलेली आहे पहिल्यापासून, ती मला माहिती नाही आणि मला ती माहिती पण करून घ्यायची नाही. तर सहा सहा वर्ष माणसं येडपाट होते, ते एका मागं एक एका मागं एक.